सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777.
नमस्कार, मी बाबासाहेब रावसाहेब सोनवणे, राहणार चिंचोली गुरव, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. काल रात्री आमच्या चिंचोली गुरवच्या दक्षिण भागामध्ये 8 वाजण्याच्या सुमारास या ठिकाणी एक ड्रोन आम्हाला खूप असा खालून जाताना दिसला. त्यानंतर आम्ही पोलीस प्रशासनाकडं त्याची माहिती दिली की आमच्या भागामध्ये 8 वाजता एक ड्रोन घिरट्या घालतो आहे. तर त्या ठिकाणी आम्हाला पोलिसांकडून ठोस असा कुठलंही समाधानकारक असं उत्तर भेटलं नाही किंवा त्यांनाही त्याची कल्पना नसावी. त्यांनी आम्हाला हे केंद्राचे किंवा कुठले शासकीय सर्वे चालू आहे अशा प्रकारे आम्हाला त्याचं उत्तर मिळालं. परंतु 8:30 8:45 या दरम्यान ड्रोनची संख्या वाढली. ती आम्हाला 3, कधी 2, कधी 1 अशा पद्धतीत ते या ठिकाणी घिरट्या घालत होतं. आणि या घिरट्या घालत असल्याकारणानं नागरिकांमध्ये खूप असं घबराटीचं, दहशतीचं वातावरण निर्माण झालं. आणि आमच्या भागामध्ये गेल्या 4-5 दिवसाच्या अगोदर चोरी झालेली आहे. खूप मोठी अशी चोरी या ठिकाणी आमची चुलते प्रदोष भागवत सोनवणे यांची इथे झाली आणि आमचं श्रद्धास्थान आशीनाथ महाराज यांचीही त्या मंदिरामधून दानपेटी चोरी गेलेली आहे. त्यामुळं पोलीस गस्ता घालतच असतात, परंतु पोलिसांच्या या अजून कुठल्या प्रकारचा चोर या ठिकाणी हाती लागलेला नाही. आणि त्याच्यात ह्या चोरांचा जो धुडकूस चालू असतानाच, धुमाकूळ चालू असतानाच या अवकाशामध्ये जे ड्रोन फिरत आहे याच्यामुळं नागरिक खूप घाबरले आहे. तरी मी प्रशासनाला विनंती करतो की आपण लवकरात लवकर हा ड्रोन उडवण्याच्या पाठीमागे किंवा रात्री अपरात्री कोण हे ड्रोन उडवतं याची जर माहिती मिळाली तर आम्हाला लवकर तत्काळ कळावी, ही मी प्रशासनाला विनंती करतो.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो.
मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.